नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. जी ताजी बातमी आहे आपल्याला हिंदी आणि इंग्रजी वाहिन्यांवरून दिसून येणारे शिवबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांची हकालपट्टी मातोश्रीहून करण्यात आली अशी बातमी आहे. आता गमतीनं असं म्हटलं जातं की मातोश्रींनी आतून कुलूप लावून घ्यावं, बाहेरून तर कोणी येण्याची काही शक्यता नाही, पण जे काही आतले आहेत ते तरी निदान आता बाहेर जाऊ नये, त्याच्यामुळे आतून कुलूप लावून घ्यावं. आम्ही जेव्हा वारंवार अशी टीका करतो आणि त्याच्यावरती पुन्हा टीका करणारे काही जण असे आहेत की त्यांना वाटतं की आम्ही कशासाठी टीका करतो. वस्तुतः आम्हाला वेगळी टीका करायची काहीच गरज नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सातत्यानं इंडिया अलायन्समधले जे काही सगळे मतभेद आहेत त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाने असा निर्णय घेतला की आपण आम आदमी पक्षाला पाठिंबा द्यायचा. काँग्रेस आणि आम आदमी पक्ष यांच्यातला जो संघर्ष दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोर आलेला होता आणि त्याच्यामध्ये खुलेपणानं शिवबाटाचे प्रवक्ते किशोर तिवारी हे शिवसेनेची जी मूळ हिंदुत्वाची भूमिका आहे कट्टर, तिची बाजू घेत होते आणि त्याच्यावरून त्यांना वारंवार अडचणीमध्ये आणलं जात होतं. त्यांनी जेव्हा पक्षाच्या नेतृत्वावरतीच टीका करायला सुरुवात केली, जी काही चांडाळ चौकडी <clears throat> प्रत्यक्ष मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या भोवती बसलेली आहे त्याच्यावरती जेव्हा आरोप करायला सुरुवात केली तेव्हा कोणालाही कळत होतं की आज नाही उद्या ही बातमी येणार आहे की किशोर तिवारी यांची हकलपट्टी. आणि त्याच्या एकच दिवस आधी रोज कोणीतरी धक्का देते आणि मी आता कसा धक्का पुरुष झालेलो आहे असं त्यांच्या त्यांच्या लौकिकाला साजेसं असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं होतं, धक्का पुरुष. आता मला काही म्हणायचं नाहीये, पुढचं मी तुमच्यावरती सोडून देतो, त्याला यमक जुळणारा शब्द काही मला वापरायचा नाही. काय गरज होती असं बोलायची? जे काही व्हायचं ते होऊन गेलं, निवडणुकीचे निकाल लागले, महाराष्ट्राचे निकाल लागून सुद्धा आता 4 महिने व्हायला लागले. तुम्हाला ह्या सगळ्या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी संपत आलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर तोंडावरती आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या प्रत्यक्ष हातामध्ये जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, त्या सगळ्याला घेऊन आपला जो काही पक्ष आहे आणि जी काही आघाडी संभाव्य, भले त्या इंडिया आघाडीचं भारतभरामध्ये काय व्हायचं ते वाटोळं हो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी नावाची गोष्ट होती की नाही. इंडिया आघाडी व्हायच्या आधी महाराष्ट्रामध्ये 2019च्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी स्थापन झाली होती. ती महाविकास आघाडी याचं तुम्ही प्रत्यक्ष मुख्यमंत्री पद, त्याचं लाभाचं पद आपल्या पदरामध्ये पाडून घेतलं, पोराला तुम्ही कॅबिनेट मंत्री करून घेतलं. एवढं सगळं असताना तुम्ही आता ते जतन करायचं पुढं.
यासाठी बाकीच्या त्या इंडी आघाडीचे फाटक्यात पाय घालायची काही गरज नव्हती, महाराष्ट्रापुरता विषय होता. आणि आता विधानसभा आणि लोकसभेची कुठलीच निवडणूक महाराष्ट्रामध्ये येत्या 4.5 वर्षात नाही, 4 वर्षात नाही, आधी लोकसभा नंतर विधानसभा. मग सध्या डोळ्यापुढं काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्था. एकतर इंडिया आघाडीचा नाद सोडून देऊन महाविकास आघाडी जी महाराष्ट्रामध्ये आहे ती बळकट करायचा प्रयत्न करायचा, किंवा तेही बाजूला ठेवलं. आपला जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवबाठा, तो पक्ष कसा मजबूत होईल आणि मशाल जे चिन्ह तुम्हाला मिळालेलं आहे त्याच्या संदर्भात विचार करायचा. हे सगळं बाजूला राहिलं. ज्या पद्धतीचे बेजबाबदार वक्तव्य आजही उद्धव ठाकरे करायला, धक्का पुरुषी काय गोष्ट आहे? धक्का दिला मला रोज कोणतरी धक्का द्यायला लागले, धक्का नाही दिला तर मला आश्चर्य वाटायला लागले, हे काय कशासाठी? मग ते वाक्य उचलून आता मी तो मला कंटाळा आला, तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवत नाही. ट्रोलरला ती संधी मिळते, तुम्ही ती संधी त्यांना उपलब्ध करून देता. म्हणजे खरं तर मला कधी कधी अशी शंका येते की आमच्यासारख्या ट्रोलरला तुम्ही जाणीवपूर्वक संधी उपलब्ध करून द्यावी, कॉन्टेंट उपलब्ध करून द्यावा म्हणून असं बोलता की काय? मी धक्का पुरुष म्हणायची गरजच काय? मी आता असा एकदा लोकांना धक्का दिला, अरे धक्का देईल कल्पनेत नुसती बडबड कशाला करतो, वाचाळ बहु काय बायकात बडबडला, बालिश बहु बायकात बडबडला, तसं आहे ते. बडबड काय करताय तुम्ही? प्रत्यक्ष कृती करा. लोकसभेच्या निवडणुकीत तुमचे एवढे 14 खासदार निवडून आले, 9 खासदार तुमचे निवडून आले, तुमच्या आघाडीचे 31 खासदार निवडून आले. आता ही 45 आमदार सगळे मिळून महाविकास आघाडीचे 46 आमदार, ती काही कमी संख्या नाहीये. त्या सगळ्याला एकत्र करून तुमचा त्याच्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, विरोधी पक्ष नेतेपद एव्हाना जर तुम्ही कोणाला दिलं असतं. आता पुन्हा चर्चा काय चालू आहे बघा, म्हणजे घोळ कसा असतो. भास्कर जाधव सारख्या ज्येष्ठ नेत्यांना डावलून आदित्य ठाकरे सारख्या ज्युनियर नेत्याला त्या विरोधी पक्ष नेतेपदी बसवायच्या हालचाली कशा चालू आहेत म्हणून ही सगळी अस्वस्थता असं सांगितलं जातं. मग ही जर अशा अफवा उठत असतील, या खऱ्या खोट्या की नंतरची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेंना आत्ताही अशी संधी आहे की हे सगळं बाजूला ठेवून हे धक्का पुरुष आणि पक्का पुरुष आणि पुढचं वाक्य मी वापरत नाही म्हणायची गरज काय आहे? सगळ्यात पहिले तुम्ही तुमचा विरोधी पक्षनेता ठरवून त्याला प्रत्यक्ष त्याच्या ठिकाणी बाकीच्या तुमच्या सहकारी पक्षांची मान्यता घेऊन महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीवरती सगळ्यात पहिल्यांदा एक आघाडी तो उघडायची होती. तसं न करता तुम्ही अजूनही जर अशा वाचाळपणामध्ये अडकत असाल तर काय म्हणजे निष्पन्न काय होणार आहे? बरं, याच्यामध्ये तुमचं भांडण ज्यांच्याशी होतं त्यांनी तुम्हाला धोका दिला ते भाजप बाजूला ठेवा, काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा बाजूला ठेवा. तुमच्यावरती आरोप करून 2022ला जे एकनाथ शिंदे दुसरीकडे निघून गेले त्या एकनाथ शिंदेचा तरी आदर्श घ्या ना.
त्यांच्याकडं कुठलंही बाकी असं काय म्हणते त्याला करिश्मॅटिक करतो म्हणजे व्यक्तिमत्व म्हणतात तसं काही नव्हतं. असा तो काही नेता नाहीये की ज्याच्या भाषणामुळे लाखो लोकांच्या मनामध्ये अंगार पेटलं वगैरे. या नेत्याने हे सिद्ध करून दाखवलं की आपण बाळासाहेबांचे विचार, त्याचे वारस कसा चालवतो आहोत पुढे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष कृतिशील कसे आहोत. एकनाथ शिंदेंचा सगळ्यात मोठा USP असा होता की ते आहे की ते कार्यकर्त्यांना 24 तास उपलब्ध आहेत, आपल्या कार्यकर्त्याची ते काळजी घेत आहेत. सत्तेचा वापर तर त्यांनी केला, स्वतःच्या सर्वसामान्य लोकांपर्यंत आपला पक्ष, आपली संघटना कशी पोहोचवता येते बाकी कुठलाही बाकी आधार नसताना. आणि आता सुद्धा गेले 4 महिन्याच्या कालखंडामध्ये हे जे काय पद्धतीची सगळी आश्वासन सांगतात ती सगळी पडद्याआडची आहे. आज एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची कुठलीही तक्रार एकनाथ शिंदेच्या बाबतीत नाहीये की जी शिवसेनेच्या बाबतीमध्ये, उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये आजही त्यांच्याच कार्यकर्त्यांची आहे. जे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर शिल्लक राहिले त्यांची आता सुद्धा तक्रार आहे. बाकीच्यांचं सोडून द्या, आम्हा टीकाकारांचं सोडून द्या, आम्ही वारंवार ही भूमिका घेतलेली आहे. त्यांचं समर्थन जसं आत्ता किशोर तिवारींना तुम्ही काढलं, किशोर तिवारींची काय तक्रार होती? ते तुमचे तर निष्ठावान होते ना, तुमची बाजू लावून धरत होते ना ते या सगळ्या दूरदर्शन चॅनलवरती, राष्ट्रीय वाहिन्यांवरती. त्यांनी दरबारी राजकारणाच्या विरोधामध्ये जो आवाज उठवला तो काय खोटा आहे का? किंवा आपले मराठी पत्रकार दुसरे एक अशोक वानखेडे दिल्लीमध्ये काँग्रेसच्या भोवती असं कसं दरबारी राजकारण आहे, के.सी. वेणुगोपाल सारख्यांवरती जो आरोप आता ते करतायत ते तर प्रत्यक्ष काँग्रेसचे कार्यकर्ते पण नाहीत. जशी त्या काँग्रेसची दिल्लीमध्ये अवस्था झालेली की दरबारी राजकारणाच्या घेऱ्यामध्ये राहुल गांधी अडकलेले आहेत, त्याच पद्धतीने इथे येऊन बसलेलं आहे. जे कधी लोकांमध्ये निवडून येत नाहीत असे संजय राऊत काय, अनिल परब काय, मिलिंद नार्वेकर काय, ह्या चांडाळ चौकडीमध्ये तुम्ही काय अडकून पडलेले आहात? जे कार्यकर्ते सर्वसामान्य लोकांमधून निवडून आलेले आहेत, आजही जे सर्वसामान्य शिवसैनिकांच्या बरोबर काम करतात, अशांची अवहेलना, उपेक्षा करण्याचं काम शिवबाठामध्ये होतंय, ही तक्रारीची गोष्ट आहे, ही मुख्य तक्रार आहे. ते समजून न घेता मी काय धक्का पुरुष आहे, मला रोजच धक्का बसतो, नाही बसलं तर मला आश्चर्य वाटेल वगैरे, या सगळ्या पानसट बोलण्यानं निष्पन्न काय होणार आहे? आज एकट्या तिवारींची तुम्ही हकलपट्टी केलेली आहे, उद्या हकलपट्टी करायला कोणी शिल्लक राहणार नाही. म्हणून ते जे गमतीनं बोललं जातंय की आता मातोश्रीवरती आतून कुलूप लावा, म्हणजे जे काही आहे ते तरी जाणार नाही, बाहेरचं काय होईल ती तर गोष्ट वेगळीच. खरं म्हणजे ते उताराला लागलेल्या गाडीसारखं होऊन बसलेलं आहे. आता तिला काही ब्रेक लागत नाही, ब्रेक तुटलेले आहेत आणि गाडी उताराला लागलेली आहे.
फक्त आता प्रश्न इतकाच आहे की उद्धव ठाकरेंना उद्या हकालपट्टी करायची म्हणलं तरी माणसं शिल्लक राहतील का? घरचे सोडले तर बाकीचे माणसं शिल्लक राहणार नाहीत हकालपट्टी करायला. आणि ह्यांना जी हौस आहे मला धक्का पुरुष म्हणा म्हणून, मी धक्का पुरुष आहे म्हणून, अरे ते द्यायला धक्का द्यायला तरी आता कोणी शिल्लक राहतं की नाही असा मुद्दा आहे. बघूत पुढं काय होतं ते. उद्धव ठाकरे कुठलीच कृती न करता नको ते बोलून स्वतःचंच नुकसान करून घेत आहेत हे तर प्रत्यक्ष दिसतच आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.